मी दोनदा सुसाईड अटेम्प्टचे प्रयत्न केले होते डिप्रेशनमध्ये जाऊन आणि त्याच्यातून मला स्वामींनी वाचवलं होता. पण तिला आठ महिने एका घरामध्ये डांबून ठेवलं होतं त्या मुलीने, म्हणजे सुनेने आणि मुलाने. वरती एक रुपया सेव्हिंग नाहीये, पण मला काळजी नाहीये, कारण मी जर आज एवढ्या पालकांचा विचार करते तर माझ्या मुलींचा विचार स्वामींनी नक्कीच करून ठेवला असेल.
रामकृष्ण हरी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. समाजात वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपापलं काम करत असतात, परंतु तुम्हाला माहीत आहे का एक असं ठिकाण जिथे साक्षात स्वामींचा निवास आहे. या ताईंना स्वामींचा अनुभव आला आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर ताई आता अग्रेसर आहेत. सर्व आपण सविस्तरपणे जाऊन जाणून घेऊया. ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्ते दादा, श्री स्वामी समर्थ.
ताई, आमच्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
ॲक्च्युअल माझं नाव गौरी धुमाळ आणि स्वामी निवास वृद्धाश्रम या नावाने आपली संस्था आहे. पौडगाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. आणि गेली साडेचार वर्ष आपण जे निराधार पालक आहेत, ज्यांना जे बेघर म्हणून रस्त्यावरती राहतात, तशा पालकांवरती आपण स्वामींच्या नावाने मी त्यांचा सांभाळ करते. आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये म्हणजे ज्यावेळेस मी सुरुवात केली होती त्यावेळेस मी पाच पालकांचा पालकांपासून मी सुरुवात केली होती थ्री बी एच के फ्लॅटमध्ये. आता स्वामींचंच गोकुळवन म्हणायला हरकत नाही. आणि आता आत्ताच्या स्थितीमध्ये एक साधारण नव्वद पालक आपल्याकडे आत्ता वास करतायत.
चालेल ताई, या चर्चेला आपण पुढे कंटिन्यू करूया. आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि मग पुढे ही चर्चा कंटिन्यू करूया.
येस, हो.
या ताई, बसूया आपण. ताई, साधारण मला असं विचारायचं आहे की म्हणजे असं काय झालं की तुम्हाला असं वाटलं की आपण स्वामी निवास सुरू करायला पाहिजे, किंवा स्वामी निवास नेमकं काय?
स्वामी निवास म्हणजे स्वामी निवासमध्ये खरं तर स्वामींचे बाळ जे असतात ते म्हणायला आपण म्हणू शकतो की स्वामी स्वतः इथे त्यांचा सांभाळ करतात. मी फक्त एक निमित्त मात्र आहे. आणि ज्यावेळेस मी माझे स्वतःचे आधार ज्यावेळेस तुटले होते, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी चढ उतार असतात, तसंच तसंच माझ्या लाईफमध्ये झालं होतं.
अलबत, बरोबर.
जेव्हा माझे स्वतःचे आधार तुटले त्यावेळेस त्या आधार या शब्दाची खरी ओळख मला त्यावेळेस पटली आणि आधार शोधण्यापेक्षा आधार देणं मला जास्ती सोपं वाटलं. आणि त्याच वेने मी स्वामींच्या नावाने, स्वामींच्या प्रचितीमुळे खरं तर म्हणायला म्हणूयात आपण, अ, मी दोनदा सुसाईड अटेम्प्टचे प्रयत्न केले होते डिप्रेशनमध्ये जाऊन आणि त्याच्यातून मला स्वामींनी वाचवलं. आणि नक्की ती दिशा मला मिळत नव्हती त्या पिरियडमध्ये की काय म्हणजे अ, जर मी पूर्ण आयुष्य आता माझं संपवण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यातून तुम्ही जर मला उभं करताय तर नक्की तुमच्या मनात काय, म्हणजे ॲटलिस्ट मला ती दिशा तरी दाखवा. आणि माझ्या आजी आजोबांनी माझा दहा वर्ष सांभाळ केलेला आहे. अ, आईशी माझं फारसं बॉन्ड नव्हता. वडील माझे पोलीसमध्ये होते, त्यांनी दुसरं लग्न केलेलं होतं. आणि अ, जेव्हा सगळं विस्कळीत होतं, जेव्हा आधार तुटले होते, अ, म- मी पगार कोणासाठी कमवतीये, मी कोणासाठी जगतीये, अ, माझी सगळी स्वप्न विस्कळीत झाली होती. माझा घटस्फोट झालेला आहे, दोन मुली आहेत मला. अ, संसाराचा गाडा मी बारा वर्ष सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण तो अ, नाही, अ, काही कारणास्तव नाही सक्सेसफुल झाला.
काही कारणास्तव.
आणि एक सहनशीलतेच्या लिमिटेनंतर मी ते तिथून अ, विभक्त जाण्याचा प्रयत्न केला. आणि अ, त्या पिरियडमध्ये मी हे करत असताना एक वृद्ध आजी अ, मला भेटली, नव्वद वर्षाची. अ, तिच्याकडून मला ते जसं म्हणजे अ, स्वामी अ, माझ्यापर्यंत येऊ शकत नव्हते आणि अ, जसं काय त्या आजीच्या रूपामध्ये स्वामी माझ्यापर्यंत आले आणि तिथून मला दि- दिशा मिळाली. त्या पहिल्या आजीपासून अ, मी ते एक प्रचिती घेतली आणि सुरुवात केली.
सुरुवात. हम्म.
मी थ्री बी एच के फ्लॅटमध्ये मी चालू केलं होतं आणि तिथून मग तो प्रवास स्वामी निवासचा ॲक्च्युअल चालू झाला. मग नंतर मला असे फीडबॅक आले की असे मला फोन येत गेले की त्यावेळेस मी आणि स्टार्टिंगला सुरुवात करताना मी फी घेत होते, पण नंतर नंतर मला असे कॉल आले की ज्यांचं अ, कुणीच नाहीये, ज्यांच्या पेन्शन काढून गेलेले आहेत, घेतलेल्या आहेत, ज्यांच्या प्रॉपर्टी नावावरती केलेल्या आहेत, म्हणजे जुनं फर्निचर म्हणेन मी त्या पालकांना, त्यांचा सगळा उपभोग घेतला मुलांनी, काही मुलांनी, अ, आणि त्यांना अगदी रस्त्यावरती राहण्याची वेळ आली किंवा अ, अ, नाविलाजाने त्यांना भिक्षा मागण्याची वेळ आली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
भिक्षा मागून खावं लागलं म्हणजे हे खूप अ, वि- खूप खालच्या लेवलचं आहे.
खूप बरोबर.
म्हणजे हे आज मुलं असताना सुद्धा आपण अ, आपल्याला भिक्षा मागत मागावी लागतीये आणि त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालतोय. तर अ, मी त्यावेळेस असा विचार केला की ज्यांना खरंच कुणीच म्हणजे फीच भरू शकत नाहीये तशा पालकांवरती आपण काम करूयात. मग त्या पाच पालकांच्या पासून जो केलेला प्रवास होता तो पाचचा पन्नास, पन्नासचा पंच्याऐंशी पालकांपर्यंत आत्ता पोहोचला आहे. जवळपास साडेचार वर्ष झालं मी ह्या पालकांवरती काम करते आणि अ, विना अद- अनुदान, म्हणजे मी त्यांच्याकडून एक रुपया पण घेत नाहीये.
हा, कोणतंही कोणतंही अनुदान नाही.
बट त्याच्यामध्ये पण प्रकार आहे, ज्यांचे नातेवाईक आहेत लांबचे किंवा जवळचे, त्यांच्याकडून आपण त्यांना जेवढी अ, म्हणजे ते अफोर्ड करतील तेवढे आपण फी घेतो. कारण आपल्याला शासकीय अनुदान काहीच नाहीये आणि आपली जी जागा आहे ती पण भाडेतत्वावर आहे. सो त्याच्यामुळं ते अ, आपल्याला भाडं देणं, लाईट बिल हे करणं, ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च आहे.
हम्म. सर्वच गोष्टींचे खर्च आहेत. बरोबर.
सो आपण ज्यांचे जे अफोर्ड करू शकतात त्यांच्याकडून आपण घेतो.
मग म्हणजे संपूर्ण आपण निराधार पालकांसाठी ॲक्च्युली काम करत आहात, ज्यांचा आधार कम्प्लिटली तुटला आहे, ज्यांना कसले आधार नाही किंवा जे भिक्षा मागतायत वगैरे.
हो, हो, हो. अग हो.
तुमचा असा काही अनुभव त्यातला सांगा की कोणीतरी तुम्हाला निराधार पालक दिसला आणि ज्यावेळी तुम्हाला स्वतःला ती घटना म्हणजे हृदयस्पर्शी वाटली, असा काही तुमचा अनुभव आहे का एखादा?
असे आता बरेच अ, पालक आहेत, म्हणजे आता जवळपास आत्ताच्या कंडिशनमध्ये नव्वद पालक आहेत आणि त्या नव्वद पालकांच्या नव्वद वेगवेगळ्या स्टोऱ्या आहेत. अ, तर अ, बरेच असे अ, पालकांपैकी एक मी सांगेल, एक मंगल मावशी म्हणून होती, कात्रजमध्ये राहत होती ती. तिची मुलगी ॲस्ट्रॉलॉजिस्ट होती, अ, मुलगा पण होता, पण तिला आठ महिने एका घरामध्ये डांबून ठेवलं होतं त्या अ, मुलीने, म्हणजे सुनेने आणि मुलाने. आणि तिची स्वतःची पंधरा हजार रुपये पे पेन्शन होती. ती पेन्शन असून सुद्धा हिला एका रूममध्ये डांबून ठेवलं होतं. त्या आजीला आपण आणलं होतं आपल्याकडे. लिटरली तिला एक दिवसाआड वडापाव मिळायचा आणि तो वडापावसुद्धा एक दिवस मिळायचा तर एक दिवस मिळायचा नाही. आणि असे बरेच अजून बऱ्याच अ, अशा आजी आजोबा आहेत ज्यांना अशी अशा पद्धतीची वागणूक दिल्या गेलेली आहे. वृद्ध पालकांबरोबर आत्ता मी राहतीये, मला एवढंच कळालंय, म्हणजे माझ्या बारा वर्षाच्या पूर्ण संसारावरती पाणी फिरून, की वृद्धापणामध्ये काहीही गरजेचं नसतं, फक्त मानसन्मानाचं एक जेवण आणि अ, अर्धा कप चहा, फक्त तेवढंच पाहिजे असतं त्यांना.
बरोबर.
आणि तेच अ, काही मुलांना जमत नाही. जर आज महाराष्ट्रामध्ये मुलांना अ, त्यांची जबाबदारी जर कळली असती तर आज वृद्धाश्रम ओपन झाली नसती किंवा ती वेळ आपल्या महाराष्ट्रावर आली नसती.
मी असा आता माझ्या रिसेंटली पाहण्यात आलं आहे की तुम्ही नातेपुतेहून आलेल्या एक आई आणि मुलीला एक प्रकारे दत्तकच घेतलं, त्यांचा संपूर्ण खर्च केला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की आत्ताच नुकतंच पिंकीचं त्या मुलीचं लग्न पार पडलं आणि त्या मुलीविषयी थोडं सांगा ना, म्हणजे ऑडियन्सला कळेल की त्या मुलीची परिस्थिती नेमकं काय होती.
हो, तीन ऑगस्टला केला आपण. येस. <chuckles> येस. अ, त्या अ, आजीचं म्हणजे अ, मिस्टर जे होते ते गवंडी काम करत होते आणि आजीला मो मोतीबिंदू झाला होता आणि आर्थिक परिस्थितीमुळे तिचं ऑपरेशन सक्सेसफुल होत नव्हतं आणि ते अंगावर काढून काढून ते काचबिंदूमध्ये झालं, त्याच्यामुळे ती पूर्णतः अ, म- पूर्ण अंध झाली होती. आणि मुलगी जी होती ती जन्मतःच अ, मूकबधीर होती, बोलता येत नव्हतं आणि तिला ऐकायलाही येत नव्हतं. आता त्यावेळेस त्यांना म्हणजे त्यांचं ते ब- बाबा जेव्हा एक्सपायर झाले त्यावेळेस त्यांच्यावरती भाडं थकलं. भाडं थकल्यामुळे त्यांना ऑब्वियस रूम मालकांनी घराबाहेर काढलं. तिथे त्याचे जे काही समा सामान होतं ते सगळं अ, त्यांनी घेतलं आणि त्यांना दोघींना हे केलं. ते दोन महिन्यापासून नातेपुते गावामध्ये अ, र- रस्त्यावरतीच राहत होते. तो ज्यावेळेस मला कॉल आला त्यावेळेस मी आपण त्यांना इकडे आणलं. एका सामाजिक अ, कार्यकर्ते आहेत राजू गावडे म्हणून, त्यांच्यातर्फे आपण आणलं होतं.
तिला जवळपास दोन वर्ष झालं आपण सांभाळत होतो दोघी मायलेकींना. आणि आजीला ठीक आहे, आजींसाठी तर वृद्धाश्रम आहे, पण आज ती मुलगी सव्वीस वर्षाची होती. तर ऑब्व्हियस तिचं भविष्य, तिचं काही बाकीच्या गोष्टी आहेत, तिच्या भावना, हे ते ह्या सगळ्या गोष्टीचं आयुष्य तिचं ती वृद्धाश्रमामध्ये ठेवणं मला थोडंसं असह्य होत होतं.
पूर्ण आयुष्य तिचं पुढचं पडलंय. हम्म. हम्म.
आणि मी अ, त्यावेळेस प्रयत्न केला आणि लकीली जे सामाजिक कार्यकर्ते होते त्यांचाच सख्खा भाचा होता. अ, तो नॉर्मल होता आणि त्यांना म्हणजे तो अजिबात त्याच्यामध्ये काहीही अ, व्यंगत्व नव्हतं किंवा काही नव्हतं.
हम्म.
तो अगदी नॉर्मल होता. जॉबला जायचा, एकवीस हजार रुपये पगार होता, त्याची जमीन होती. तरीसुद्धा त्यांनी मग ते लग्नाचं हे केलं, कारण त्याचं अ, त्यांच्या ॲक्च्युअलमध्ये त्यांची एक अ, बहीण जी होती त्याची, ती मतिमंद होती. सो त्यांना ते थोडंसं एक कनेक्ट झालं होतं अगदी.
बरोबर बरोबर.
आणि आपण म्हणतो नेहमी की माणसाने माणसाशी माणसासम वाग वागावे, तर तसंच त्यांनीही तो डिसिजन स्वतःहून घेतला आणि तिचं लग्न आपण खूप छान पद्धतीने इथे आपल्या आश्रमामध्येच तिचं लग्न करून दिलं होतं आणि खूप छान आता ती राहतीये तिच्या घरी.
खूप म्हणजे हे अनुभव खरंच हृदयस्पर्शी आहेत.
<chuckles>
पण ते आता मला सांगा, आता एवढं सर्व चालवणं हे सोपं नाही ॲक्च्युली.
बरोबर.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय अडीअडचणी येतात किंवा म्हणजे तुम्हाला न नक्की कोणकोणते आव्हानं येतात की मी हे करते पण मला हे सर्व आव्हानं येतात?
अडचणी तर बऱ्याच येतात दादा, पण आता सध्या सोशल मीडियावरती आपलं दीड वर्ष झालंय, आपलं जरा थोडंसं काम पोहोचतंय समाजांपर्यंत. पण एक वेळ असा होता की दहा दहा टक्के व्याजाने पैसे आणून मी भाडी भरलेली आहेत. एखादा कट्टा सहा महिन्यातून एखादा कट्टा गव्हाचा यायचा, एखादा कट्टा तांदळाचा यायचा. त्यावेळेस खूप खूप मोठं चॅलेंज होतं. मग माझी जी काही जमापुंजी होती ती मी थोडीशी ह्या गोष्टीवरती हे केली. माझ्या मुलींच्या ज्या एफड्या केल्या होत्या मी त्या त्या स्वतःसुद्धा हे केल्या. आत्ता म्हणजे आता स्वामींच्या रूप ह्याच्यामध्ये बसलोय आपण, तर आत्ता मुलींच्या नावावरती एक रुपया सेव्हिंग नाहीये, पण मला काळजी नाहीये, कारण मी जर आज एवढ्या पालकांचा विचार करते तर माझ्या मुलींचा विचार स्वामींनी नक्कीच करून ठेवला असेल. फक्त जे काही आहे ते स्वामींच्या मार्गाने चालतीये, स्वामींच्या ज्या काही गोष्टींवरती स्वामी जसं जसं मला एक विचार देत आहेत किंवा एक एक काय म्हणता येईल आपण एक प्रचिती देत आहेत त्याच्यावरती चालू आहे आता. अडचणी तर बऱ्याच आहेत, बऱ्याच क्षेत्रामध्ये असतात, प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात, पण मला कुठेतरी असं वाटतं की अडचणींवरती मात करून आपण जर एखाद्याच्या चेहऱ्यावरती हास्य फुलवत असेल तर ते समाधान खूप मोठं असतं.
आता ॲक्च्युली वृद्ध पालक असतात त्यांना सांभाळताना बरेच अडीअडचणी येतात, बऱ्याच वस्तूंचा पुरवठा कमी पडतो, काही औषधं असतात, कधी डायपर्स असतात किंवा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व.
बरोबर. बरोबर.
चांगलं प्रकारचं अन्नाची नाही का चांगल्या क्वालिटीचं अन्न देणं असेल, कारण ऑफकोर्स त्यांची इम्युनिटी तेवढी स्ट्रॉंग नसते की आजूबाजूच्या वातावरणाला सुद्धा ते
हं.
बरोबर, बरोबर.
पेलू शकतात. तर मग ताई मला सांगा, जर समजा स्वामी निवासला कुणाला मदत करायची असेल तर ती कोणकोणत्या स्वरूपात करू शकतात आणि कशा प्रकारे हे सर्व होऊ शकतं, तर तुमच्या तुमचं काय मत आहे म्हणजे याच्यावर?
हं. ॲक्च्युअल आपण सगळ्या स्वरूपामध्ये आपण इथे मदत घेतो. म्हणजे असं काही नाही आहे की नवीनच गोष्टी आपल्या इथे दिल्या पाहिजेत. आपण जे जुने कपडे असतात ते सुद्धा आपण फक्त ते वाग वा म्हणजे वापरण्याजोगे असावेत, त्या गोष्टी तुम्ही देऊ शकता.
हम्म, हम्म,
स्वेटर्स असतील, कानटोप्या असतील, आजींना गाऊन्स असतील, त्या पण आपण घेतो इथे. धान्याच्या स्वरूपात तुम्ही मदत देऊ शकता.
हम्म, हम्म.
धान्यामध्ये जसं आपण घरामध्ये किराणा भरतो त्या गोष्टी आपण देऊ शकतो इथे. त्याच्यानंतर तुमचं काही जुनं फर्निचर असेल, फक्त वापरण्याजोगं असावं, ते फर्निचर आपण घेतो. आपण भांडी वस्तूच्या स्वरूपामध्ये, मदतीच्या स्वरूपामध्ये आपण घेत असतो. औषधोपचार म्हणताल तर वयस्कर लोकांना कफ सिरप लागतात, डायपर्स लागतात. आपल्याकडे पंधरा बेड रिडन पालक आहेत, तर त्यांना डायपर्स वगैरे पण ते पण लागतात. बाकी पॅरासिटामॉल वगैरे ज्या गा ह्या ज्या हो हो नॉर्मल असतात त्या देऊ शकतो आपण.
नॉर्मल अँटीबायोटिक्स आणि बाकीच्या टॅबलेट्स असतात. ताई, ॲक्च्युली हे कार्य सर्व करू शकतील असं नाही आहे. खूप म्हणजे जगावेगळं कार्य तुम्ही करताय, इतक्या पालकांच्या तुम्ही माऊली झाल्यात आणि त्याद्वारे तुम्ही जे हे काम करताय त्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you दादा.
आणि मी आपल्या गरुड झेपच्या सर्व प्रेक्षकांना आवाहन करेल आणि जे जे कोणी हा व्हिडिओ पाहताय तर हे सर्व सांगण्याच्या पलीकडचं आहे, हे सर्व म्हणजे एक्सप्लेन करण्याच्या पलीकडचं आहे. कारण हे अनुभव ऐकताना, हा सर्व परिसर अनुभवताना, इथले पालक जे आहेत वृद्धाश्रमातले ते बघताना अक्षरशः अंगावर काटा येतो. आणि ताई ज्या पद्धतीनं हे सर्व पेलण्याचा प्रयत्न करताय आणि ज्या पद्धतीने ही जबाबदारी पाळताय ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि आपल्या प्रत्येकाने फुल नाही फुलाची पाकळी, खारीचा वाटा तरी यात आपण प्रत्येकजण उचलू शकतो, हे मला या माध्यमात या ठिकाणी इथं म्हणायचं आहे. तर ताई तुम्हाला भेटून खरंच खूप आनंद झाला आणि आम म्हणजे आमची इच्छा आहे की अधिकाधिक शहरातून खूप सारे लोंढे या साईडला येऊ, म्हणजे व्यर्थ वेळ घालवल्यापेक्षा नक्कीच स्वामी निवासमध्ये येऊन एकदा माथा टेकून इथे आपण काही करू शकतो का, किंवा पालकांसोबत वेळ घालवू शकतो का.
Thank you. <chuckles> अगदीच अगदीच.
कधी कधी पालकांसोबत वेळ घालवणं सुद्धा त्यांना खूप चांगलं वाटतं.
वेळ ही एकमेव अशी गोष्ट आहे दादा की हे खूप मोठं डोनेशन आहे, कारण त्यांना भेटायला सुद्धा कोणी येत नसतं. आणि खरंच आज तुम्ही मला गरुड झेपच्या माध्यमातून, आज या व्हिडिओच्या माध्यमातून माझं काम जे तुम्ही पोहोचवताय हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि जो कोणी आज हा व्हिडिओ माझा जिथून कुठून बो बघत असाल तर खरंच आपल्या स्वामी निवास वृद्धाश्रमाला भेट द्या, कारण तुमचं एक मिनिटाचा <clears throat> वेळ एखाद्याचं आयुष्य बदलू शकतो आणि त्यांना कोणीही भेटायला येत नसतं. एक नातवाच्या स्वरूपात, एक मुलाच्या स्वरूपात तुम्ही आजी आजोबांना हक्काने येऊ शकता.
नक्कीच.
आणि मी नेहमी म्हणत असते की कधीही न कळत, म्हणजे न अलर्ट करता तुम्ही एखाद्या संस्थेत ज्यावेळेस दे भेट देता त्यावेळेस कळतं की त्या संस्थेमध्ये खरं काय काम चालू आहे.
बरोबर.
नाहीतर कोणीतरी येणारे म्हणून आपण सगळं आवराआवरू करून ठेवायचं असं काम आपलं नाहीये.
बरोबर.
तुम्ही रात्रीच्या दोन वाजता या, रात्रीचे बारा वाजता या, काहीही नाही. जे काही आहे आपण ते स्वामींच्या नावाने आपण आश्रम चालवतोय. जिथं स्वामी आले तिथं सगळेच आले. Thank you so much.
Actually जेव्हा आयुष्य निराधार झालं तर एक निराधार माणूस समजू शकतो की आधाराची काय गरज असते किंवा आधाराचं किती महत्त्व आहे. ज्या व्यक्तीला पालक नाही त्यांना माहिती आहे की पालकाचं काय महत्त्व आहे जीवनामध्ये, आणि ताईंनी प्रचंड संघर्ष करून त्या इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत.
बरं.
त्यामुळं मी असं म्हणेल की प्रत्येकानं आजूबाजूला लक्ष ठेवलं पाहिजे. जर आपल्याकडून खरंच अशा ठिकाणी काही मदत होत असेल, काही देणं होत असेल, किंवा आपण सर्वजण समाजाचं देणं लागतो हे तर आपल्याला मान्य करावंच लागेल, तर त्या स्वरूपात आपण जी काही मदत करू शकतो अशा संस्थांना आपण केलं पाहिजे. स्वामी निवासविषयी बोलायचं झालं तर जेव्हा मी इथे पहिलं पाऊल टाकलं तर हसतमुखानं अनेक आजी आजोबांनी, अनेक पालकांनी आमचं स्वागत केलं. त्यांनी आमच्या आमच्याकडे कौतुकाने बघितलं की आज आम्हाला कोणीतरी भेटायला आले.
भेटायला.
आणि खरंच हा आनंद कोणत्याही पैशात मिळत नाही, जगात कुठल्याही बँकेत मिळत नाही, कुठल्याही कंपनीत मिळत नाही, किंवा जगात तुम्ही कुठेही जा, हा आनंद ॲक्च्युली परमानंद आहे आणि हा फक्त परमेश्वरापासूनच येतो. तर ताई तुमचे खूप सारे आभार आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you दादा, thank you,
एवढा वेळात वेळ तुम्ही काढला, तुम्हाला बरं नसतानाही तुम्ही उभे आहेत आणि हे सर्व काम पार पाडताय, त्याबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद.
thank thank
स्वामी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लढण्याचा अधिक बळ देवो आणि तुमच्यासाठी हजारो मदतीचे हात उभे राहो, एवढीच माझी सदिच्छा आहे.
thank you thank you दादा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
धन्यवाद.